काय मग मंडळी, काल भाऊंच्या धक्क्यामध्ये मज्जा आली की नाही आली? मला तर खूप मज्जा आली बाबा. काय आहे, रितेश भाऊंनी एक एक धक्के दिलेत मस्तच. तर चला, जास्त वेळ वाया न घालवता आता आपण ब्लॉगला सुरुवात करूया. तर हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my new vlog. मी निकिता आणि आज आपण जाणून घेणार आहोत की रितेश भाऊंनी काल काय काय धक्के दिलेले आहेत. खरं तर त्यांनी खरंच सगळ्या लोकांची ना त्यांना लायकी दाखवून दिलेली आहे. काय मूर्ख मुली आहेत त्या निक्की आणि जान्हवी. त्या जान्हवीचं तर नाव देखील घ्यायला रितेश भाऊ काल तयार नव्हते, कारण ते बोलले की काय ही पोरगी, या पोरीचं मी नाव सुद्धा घेणार नाही. तिला जेलमध्ये टाकलं काल त्यांनी आणि खरंच त्या जान्हवीची तीच लायकी आहे जेलमध्ये जाण्याची, कारण ती बोललीच होती तसं पॅडीदादांना. ती पॅडीदादांनाच काय, अख्ख्या घरातल्या टीम मेंबर्सला सगळ्यांना इतकी फालतू गोष्टी बोलती, इतक्या सगळ्यांच्या करिअरवर जाती. तिला असं वाटतं का की ती इथे करिअर बनवायला आली आहे? पण खरं सांगू का, ती ना इथून करिअर बर्बाद करून जाणार आहे. कारण मला तर नाही वाटत की आता ती जेव्हा बिग बॉसच्या घराच्या बाहेर येईल आणि तेव्हा तिला कोणी काम देईल, कारण तिने तिची जी लायकी आहे ती तिथे दाखवून दिलेली आहे की मी कशी आहे आणि कशी नाही. त्यामुळे खूपच क्वचित काम मिळेल आणि जरी मिळालं तरी तिच्या काहीतरी रेफरन्स, कुणाच्या तरी रेफरन्स थ्रू किंवा आधी जे काही तिचे कॉन्टॅक्ट्स असतील त्याच्यानुसार ते लोक सुद्धा आता विचार करतील की अरे बाप, ही भयंकर बाई आहे बाबा, हिला काय आपण काम द्यायला नको. आणि जेव्हा रितेश भाऊनी तिला सांगितलं की घराच्या बाहेर मी तुला काढत आहे, खरं तर एक सेकंदचा पॉज गेला. मला सुद्धा असं वाटलं की खरंच हिला घराबाहेर काढत आहेत का? पण मी आधीच कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की भाई हे जोपर्यंत आपण एपिसोड बघत नाही तोपर्यंत आपल्याला काही कळणार नाही. पण त्यांनी तिला जेलमध्ये टाकून जी शिक्षा दिलेली ती खूप भारी शिक्षा आहे, तिची तीच लायकी आहे. आणि त्यानंतर ना रितेश भाऊ जेव्हा निकीला पण बोलले की निकीबाई जरा जेल आहे ते चांगलं बघून घ्या, याच्यानंतर नेक्स्ट नंबर तुमचाच असू शकतो. सो निकी मॅडम जरा जपून राहा, जरा व्यवस्थित वागा, कारण तुम्हाला जी कॅप्टन्सी मिळाली आहे त्याबद्दल सुद्धा ते बोललेले होते की तुम्हाला ही कॅप्टन्सी भीक म्हणून मिळालेली आहे. कारण निक्की जी आहे ती नेहमी बोलत असते की मी तुला भीक टाकते, हे करते, ते करते. त्यावर रितेश भाऊंनी स्पष्ट भाषेत तिला उत्तर दिलं की एवढंच की त्यांनी हे शब्द स्वतःहून वापरले नाही, पण त्याचा अर्थ तर तोच होतो. आणि मागच्या भाऊंच्या धक्क्यामध्ये मी एक ऑब्झर्वेशन केलं होतं आणि बऱ्याच जणांनी हे ऑब्झर्वेशन केलं होतं. त्यावेळेस मला असं वाटलं होतं की रितेश भाऊंनी याच्यावर लक्ष दिलं नसेल कदाचित, पण त्यांनी ते लक्ष खरंच दिलं होतं. त्या विषयावर ते कालच्या धक्क्यामध्ये बोलले की जेव्हा रितेश भाऊ बोलत असतात तेव्हा अरबाज, निक्की आणि जान्हवी या तिघांचं काहीतरी कमेंट पास करणं, कुठल्या तरी विषयावरती हसणं, आणि हे मला खूप खटकलं होतं मागच्या वेळेसच. पण चांगली गोष्ट आहे की ते यावेळेस रितेश दादांनी क्लिअर केलेलं आहे. आणि पॅडी दादांना निकी जोकर म्हटली होती, त्याबद्दल पण त्यांनी आवाज उठवलेला आहे. त्याच्याबद्दल ते जे काही बोलले ते तर मला सांगायची गरजच नाहीये, कारण भरपूर जणांनी काल ते बघितलेलंच असणार आहे. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे निकीला चक्क माकडाची उपमा दिलेली आहे. काल रितेश दादा निकीला बोलले की निकी, तू फक्त हलक्या कानाचीच नाहीस तर हलक्या बुद्धीची सुद्धा आहेस, तुझ्या बुद्धीची कीव येते मला. निकीला घरातले चालवतात. निकीला त्यांनी चक्क माकडाची उपमा दिलेली आहे, कारण ते जसं माकड चावी लावल्यानंतर ना स्टार्ट होतं आणि त्यानंतर चक्क ही निकीची इज्जत आहे तिथे. काय बोलणार या विषयावर यार. म्हणजे निकीला खरंच समजायला हवं की ती काय करते, काय बोलते, कुणामुळं बोलते, लोक तिला कसे चावी मारतात आणि लगेच ती चप्पर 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 करायला स्टार्ट होऊन जाते. त्यात ती मागचा पुढचा कसलाही विचार करत नाही. आणि रितेश दादा नंतर ना अरबाज आणि अरबाज टू या दोघांना सुद्धा बोलले की तुम्ही गुलाम आहात निकीचे. आणि खरंच ती दोघं खरंच गुलाम आहेत निकीचे. एखादी जर गोष्ट झाली तर त्यामागे वैभव पटकन स्टँड घेत नाही. तो काय करतो, अरबाजकडे जातो लगेच, अरबाज तू निकीला हे बोल, तू निकीला ते बोल. अरे का, तुझ्यामध्ये दम नाहीये का? आणि तुझ्यातला दम तू 2-4 दिवसानंतर ना दाखवला, त्याबद्दल तुला ॲप्रिशिएट सुद्धा केलेला आहे. आता बघूया आजच्या एपिसोडमध्ये काय होतंय, कोण जातंय कोण नाही जातंय, कळेलच आज. Then Riteish भाऊ अभिजित दादांना म्हटले की अभिजित, तू जर ग्रुपचा लीडर आहेस तर तू मग ग्रुप लीडर असल्यासारखं वागत का नाहीस? आणि खरंच हे अगदी खरं आहे असं मला वाटतं. कारण जेव्हा आर्याच्या जेवणावरून, आर्याने डाळ घेण्यावरून जे काही झालं होतं, जो काही मॅटर झाला होता, त्याबद्दल ना पॅडी दादा, डीपी दादा, अंकिता हे सगळेजण तिला विरोधात जाऊन बोलले होते निकीच्या. पण इथे अभिजित शांत बसला. अरे तू जर ग्रुप लीडर म्हणवतोय स्वतःला तर तू का स्टँड नाही घेतला तिथे? ठीक आहे, तुझं आणि आर्याचं पटत नाही, तुला असं वाटतं की आर्या चांगली कंटेस्टंट नाहीये, पण जर तुम्ही लोक तुमच्या पद्धतीने गेम खेळत असाल तर ऑफकोर्स ती तिच्या पद्धतीने गेम खेळणार. तुम्हाला असं का वाटतं की तिनं तुमच्या अंडर प्रेशर राहावं? नाहीये ते पॉसिबल, नाही राहू शकत कोणीच कुणाच्या अंडर प्रेशर. हा, भले तुम्ही लोक निकीच्या अंडर प्रेशर राहू शकत असताल. आर्याचंही काही चुकलं नाही. आर्या काय बोलली की मागच्या वेळेस जेव्हा अंकिता कॅप्टन झाली होती, आमच्या टीम मेंबरमधलं कोणीतरी कॅप्टन झालेलं, तेव्हा निकीने स्पष्ट सांगितलं होतं की मी सगळे रूल्स ब्रेक करणार आहे आणि मी कुणाचंच ऐकणार नाही कोणी कॅप्टन झालं तर. मग निकी कॅप्टन झाल्याच्या नंतर ना बाकीच्यांनी तिचं का ऐकावं? हा मुद्दा मला सुद्धा खूप पटलेला आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर रितेश दादा हे सुद्धा बोलले की फक्त ए टीमला टक्कर देण्याची पॉवर ही फक्त आणि फक्त आर्यामध्येच आहे. आर्याच ए टीमला नडू शकते. आणि हे खरंच भारी वाटलं मला ऐकून की यार आर्याला खूप भारी सपोर्ट मिळाला आहे म्हणून. आणि टीम बी, सत्याचा पंचनामा करताना टीम बी जे काही खेळली आहे, टीम बी साठी एक पप्पी खरंच. कारण ना त्यांनी एवढं गोल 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 फिरवलं टीम एला. टीम एला तो गेम नेमका कळालाच नाही काय आहे आणि काय नाही. कारण टीम ए वाल्यांना ज्या ज्या गोष्टीचा राग येत होता ना टीम बीचा, ते तिथे चिडले. ते चिडल्यामुळे त्यांना भान नाही राहिलं की आपण काय खेळत आहोत. टीम बी वाल्यांनी टीम ए कडून जे काय स्वतःसाठी बोलून घेतलं त्यासाठी त्यांना हॅट्स ऑफ. आणि वर्षाताई यार काय मस्त खेळलात तुम्ही हा गेम. आणि त्यानंतर ना जे काही त्यांची निघली आहे त्याच्यात खूप मजा आलेली आहे. इवन वर्षाताईंनी तर भांडणच लावून दिले समोरच्या टीममध्ये. आणि खरंच असं करायला पाहिजे, कारण हे टीम एचे लोक इतके उडतात ना सिरियसली, म्हणजे असं राग येतो त्या लोकांचा, असं वाटतं त्या बिग बॉसमध्ये वाईल्ड कार्ड एंट्री द्या मला, आम्ही जाऊन असे सप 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 धुवून येतो त्यांना. वैभव काय म्हणाला होता तो आर्याला की मी तुला झापडविली.
त्याच्यावर जे काही रितेश भाऊंनी उत्तर दिलं ते खरंच बरोबर होतं. आणि वैभवचा आवाज हा फक्त आर्यासमोर चढतो, निकी समोर नाही चढत. तुझी काय लायकी त्या आर्याला तशी बोलायची? तुला झापडवील ही संस्कृती का आपली पोरींना झापडवण्याची? तुझ्या घरातल्या लोकांशी पण तू असंच बोलतो का? तुझ्या आईशी, तुझ्या बहिणीशी, तुझी गर्लफ्रेंड वगैरे जे कोणी असेल त्या लोकांशी तू असंच बोलतो? हे तू निकीला का नाही बोलत? कारण तू निकीचा चमचा आहेस ना, निकीचा गुलाम आहेस, तिला कसं बोलशील? लोकांना तुझ्याकडून ज्या अपेक्षा होत्या ना त्या सगळ्या तू पाण्यात घातलेल्या आहेस. तू पण इथं बर्बाद केलेस स्वतःचं आयुष्य. आणि अरबाजची तर काय इज्जत काढली राव. चक्क त्याला हे बोलण्यात आलेलं आहे की तू निकीची डोअरमॅट आहेस, तिनं काही पण करते, तुला पाय पुसून जाते आणि तू त्या डोअरमॅटवर जसं लिहिलेलं असतं you R welcome, सुस्वागतम, तसंच तुझं झालंय निकीच्या बाबतीमध्ये. निकी काही केली की येस निक्कीबाई you R welcome. ह्या सगळ्या गोष्टी काल घडल्या भाऊच्या धक्क्यामध्ये. आज सुद्धा काय काय धक्के भेटतायत हे बघायला नक्कीच मी सुद्धा उत्सुक आहे आणि तुम्ही सुद्धा खूप उत्सुक असाल नक्कीच. सो तुम्हाला सुद्धा याबद्दल काय काय वाटतं हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं फ्री आहे, त्याला काही पैसे लागत नाहीत. काही दिवसांनी असं पण होऊ शकतं की यूट्यूब पेड होऊ शकतं आणि तुमच्याकडून मला सबस्क्राईब करायचं राहू शकतं. So please like, share and subscribe to my channel.